मित्रांनो नमस्कार. परत आज आपण एक Vashim जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगर किन्ही या गावी आलेलो आहे. या गावी आपले शेतकरी मित्र देशमुख भाऊ यांच्या घरी म्हणजेच प्लॉटवर आपल्याला एक बोरवेलचा पॉईंट घ्यायचा आहे. आता तुम्ही जे बघू राहिले तर हे जे क्षेत्र आहे तर हे क्षेत्र म्हणजे याचं आहे काय म्हणतात गावातच आहे आपण, पण हे जे आहे ना जुन्या काळातल्या गड्या होत्या म्हणतात इथं. तर हे गडीवरचं बांधकाम आहे मित्रांनो. तर इथं थोडं नरम लागणार आहे त्यांनी, म्हणजे इथं अगोदर काही कॉलम घेतलेले, समोरची जी जागा दिसते त्या जागेचं कॉलम घेतलेले आहेत, त्यांचे 15 फुटापर्यंत कॉलम गेलेले आहेत. आता आणि आपण ह्याच्याच ठिकाणी मोजून 10 बाय 15ची जागा असेल ही मोजून, तेवढ्या ह्याच्यात आपल्याला एक बोरवेलचा पॉईंट द्यायचा आहे. पण सध्याच्या घडीला कसं आता 9वा महिना जेमतेम संपत आला, म्हणजे 10वा लागतच आला म्हटलं चालतो, कारण 9व्या महिन्याची 20 तारीख याची. तर मित्रांनो आज आपण इथं एक बोरवेलचा पॉईंट देते त्यांना. आपण काय म्हणतोय, पूर्व पश्चिम आपली जी पद्धत आहे जुनी तीच पाहणार आहे आपण, पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण. तर आता ही जी लाईन लागली आपल्याला तर ही पूर्व पश्चिमची लाईन लागलेली आहे मित्रांनो. म्हणजे जेमतेम या प्लॉटवर आपल्याला एक लाईन तर कन्फर्म झालेली आहे आणि जागा कमी असल्यामुळं आपल्याला एका लाईनीशी किंवा त्याच्या व्यतिरिक्त अजून शिल्लक लागल्या तर त्या फायद्यात राहतील. पण सध्याचा जर एक विचार केला तर एक इथं ही एक लाईन आपल्याला पूर्व पश्चिमची चांगली लागलेली आहे. पण मित्रांनो याची जी खोली आहे ना ती थोडी खोल दाखवते त्याच्या, म्हणजे आता हे जे खोलीचं आपण जे अंदाज काढतो ना मित्रांनो, तर हे सांगायचं म्हणजे असं आहे की जर समजा आपले कॉईन मायक्रो सेकंदवर माझा जो अभ्यास झालेला आहे तर मी तुम्हाला आज हे जो पॉईंट दाखवताना मी खोलीचा अंदाज कसा लावतो हे तुम्हाला सांगणार आहे. मला माझ्या नाण्यावर मी जे पाणी बघतो त्या नाण्यावर माझा अभ्यास चांगल्यापैकी झालेला आहे, कारण मला 12 वर्ष झाले क्षेत्रात आहे. तर ह्या नाण्याचं एक गणित आहे मित्रांनो माझं, म्हणजे मायक्रो सेकंदवर फुटाचा अंदाज काढतो मी सरळ सरळ सांगायचं म्हणजे. म्हणजे आता कसं असतं, एका सेकंदाच्या आत जर कॉईन फिरला तर लवकरच पॉईंट आहे. जर समजा आता सेकंदाला थोडंसं एकाच सेकंदात पण थोडंसं लेट, म्हणजे मायक्रो सेकंद म्हणतो आपण त्याला, त्याच्या हिशोबानं मला त्याचा थोडं जजमेंट आलेलं आहे, त्याच्यामुळं मला त्याची खोली येते. त्याच्यानंतर समजा 1-1.5 सेकंद घेतलं त्यानं किंवा 2 सेकंद घेतले, सेकंदचा खेळ असतो मित्रांनो हा खोलीचा. तर त्याच्यानुसार प्रत्येकाचं गणित अलग अलग असतं. काही लोकं तर नारळावर ते काय असतं ते एखादा माणूस उभा करून त्याच्यानंतर ते असे वरे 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 हात करतात, म्हणजे त्यांच्यावर त्यांचं ते काय जे रिफ्लेक्शन भेटेन त्यांना त्याच्या हिशोबानं ते त्या पॉईंटचं हे बघतात, खोलीचा अंदाज काढतात. आणि आपला जो खोलीचा अंदाज काढायचा मुद्दा आहे तर हा आपण आपल्या नाण्याच्या मायक्रो सेकंदवर फिरल याच्या हिशोबानं असतो. जेवढ्या जोरात चालेल कॉईन तेवढ्या वरची पातळी दाखवल आणि जेवढा लेट घेईल तेवढ्या खोलची पातळी दाखवल. मित्रांनो आता मशीन म्हणतात लोक की मशीन 2000 3000, पण नाही, प्रत्येक गोष्टीची एक हे लिमिट. आपले कॉईन पण तसेच आहेत. कॉईनचं एक गणित असं आहे मित्रांनो की कॉईन किंवा तुम्ही नारळ घ्या, रॉड घ्या, काही घ्या, ते फिर त्यांचं काय असतं माहिती का, रिफ्लेक्शन दाखवायचं काम असतं जमिनीत बा खाली आहे काहीतरी.
मग आता पाण्याच्याही पातळ्या ते पकडू शकतात 100%. प्रत्येक वस्तू प्रत्येकाच्या हिशोबानं जे ज्या हिशोबानं ज्या पद्धतीनं पाणी पाहत असन त्यांच्या हिशोबानं त्या पद्धतीनं सर्वांचे हे जे असतात ना काय म्हणतात प्रयोग, हे सक्सेस असतात मित्रांनो. फक्त इथं भानगड काय असते माहिती आहे का, तुमचा अनुभव कमी पडला म्हणजे तुमचा बोर खाली गेला. याच्यात गोष्ट अशी की तुमच्या अनुभवानुसार तुम्ही पॉईंट काढता आणि त्याच्यानुसार पाणी लागतं. पाणी त्याच्यानंतर तुम्ही जेवढं महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर बी फिरले तर तुम्हाला प्रत्येक भागातला अनुभव येऊ शकतो. ड्राय एरिया वगैरे, खोली प्रत्येक भागाची पातळी कमी जास्त असू शकते, ज्या त्या भागानुसार पातळी निघतात मित्रांनो. आता हा आपण Vashim जिल्ह्यातील या भागात जो पॉईंट काढायला लागलो आपण, तर या भागातली पातळी अशीच आहे मित्रांनो, जशी काही ठिकाणी वरीच लागते, खाली लाल माती लागते 300च्या खाली, त्याच्यामुळं खाली काही इथं बोरवेल होत नाहीत. जेमतेम इथले 300 फुटापर्यंत पॉईंट होतात 300 लो. आणि इकडच्या भागात असं आहे मित्रांनो, 280वर एक रेंज लागते आणि 300 फुटावर लाल माती लागते, त्याच्यामुळं पाणी पास व्हायचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे इकडच्या लोकांना माहीतच आहे ऑलरेडी. तर कसं असतं मित्रांनो, आपण आता नाण्यावर बघितल्यानंतर इथं आहे ना ज्याला पाणी लागायचे चान्सेस 100%. फक्त भानगड काय असते माहिती आहे का, ते जे लाल लागतं, पण हे या गावचा विषय झाला की लालच्या खाली बा आपल्याला पाणी लागत नाही, आणि लागल्यानंतरही इथं लाल म्हणजे पाणी लागल्यानंतरही गाळून जातं मित्रांनो. त्याच्यामुळे ते पाणी लागलं तर ते फायद्यात नाही राहत, त्याच्यामुळे इकडचे लोक लवकरच बंद करतात. पण नाण्याला त्या लालची काही मतलब नाही राहत, ते त्याचं काम करतं. 350 असो 500 असो, ते फक्त आपल्याला रिफ्लेक्शन दाखवतं, पाणी लागतं. आणि लाल प्रत्येक ठिकाणी लागायला असं नाही मित्रांनो, कारण या गावातच माझे भरपूर पॉईंट झालेले आहेत. ते या गावात माझे भरपूर पॉईंट झाल्यामुळं काय झालं माहिती आहे का मित्रांनो, की इथं मी ज्यावेळेस पॉईंट दिले त्यावेळेस मला इथं असा अनुभव आला की इथं 100 फुटावर पाणी लागलं, 70 फुटावर लागलं, 60 फुटावर लागलं, 40वर लागलं. त्याच्यानंतर मित्रांनो इथं मला 280वरही लागलं आणि काही ठिकाणी मित्रांनो म्हणजे लालही लागलं, 300च्या आत जेमतेम 325, 300, 290च्या दरम्यान लालही लागलं. पण मित्रांनो भानगड काय आहे माहिती आहे का, माझे काही पॉईंट असे झाले की 400 450वर बी इथं मला पाणी भेटलेलं आहे. त्याच्यामुळं म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की या गावात पूर्णच गावात बा पट्टा लालचा लागू शकतो खाली, म्हणजे लाल मातीची पोकळी म्हणतो आपण त्याला, पण प्रत्येक ठिकाणी लागत नाही, काही ठिकाणी लागते, काही ठिकाणी लागत नाही. त्याच्यामुळं असो. आता हे जे आपलं खोलीचं झालं, त्याच्यानंतर पाण्याचं जे आपण जे मायक्रोसेकंदचा विषय काढला, तुम्हाला नाण्यावर सांगितलं, तर भानगड काय मित्रांनो माहिती आहे का, इथं जे मायक्रोसेकंद आहे माझे नाणे फिरून मी त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवेन. ज्यावेळेस माझ्या कॉईनचा स्पीड आणि ते वगैरे तुम्हाला दाखवीन, मी ज्यावेळेस पुढचा व्हिडिओ बनवेन ना, तर मी तुम्हाला त्या खोलीचा माझा खोलीचा अंदाज मी कसा लावतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि जेमतेम त्याच्या हिशोबानं असतं मित्रांनो. आता लवकरात लवकर आपण झाडाच्या फांद्यावरून, झाडाच्या अंदाजावरून कोणत्या झाडाजवळ किती फुटावर पाणी आहे त्याची लवकरात लवकर व्हिडिओ टाकायला सुरुवात करू. कारण आता जेमतेम सोयाबीन आता मित्रांनो निघतच आलेली आहे आणि पॉईंट सुरूच होणार आहेत. तर आपण असं ओरल दिल्यापेक्षा आपण लाईव्हली देणार आहे लोकांना. मित्रांनो तुम्हाला मी लाईव्हली सांगणार आहे की माझा जिथं बी ज्या झाडाजवळ पॉईंट आला की तुम्ही तुमच्या घरून बी जा, म्हणजे तुम्ही स्वतः पॉईंट पाहू शकता. आता एखाद्या याच्यात कसे भरपूर मित्रमंडळी पाणी बघतील, तर माझा जो थोडाफार बी त्यांना अंदाज आला की बा पाणी असं पाहावं लागतं, तसं पाहावं लागतं, हे झाडावर एवढे फुटावर, तुम्ही तुमच्या हिशोबानं नारळावर पाहू शकता, मशीनवर, रॉडवर, जे योग्य वाटेल त्याच्या हिशोबानं. आता आजकाल दगडावरची बी पद्धत चांगलीच प्रचलित झालेली आहे, दगड हातात घेऊन चालायची वगैरे ती. आता इथं आपण 15 बाय 10च्या जागेत पाणी देताना इथलं आपलं ती जागेचं हे म्हणजे चौकशी चालू आहे की तुमची हद्द कुठपर्यंत आहे, कारण दोन भावाच्या दोन जागा वेगवेगळ्या झालेल्या आहेत मित्रांनो. तर आता इथलची जी गाडी बी लागणार आहे मित्रांनो, तर ही लवकरात लवकरच लागणार आहे आणि जेमतेम ही गाडी माझ्या अंदाजानं उद्याच लागणार आहे, त्याच्यामुळे याचाही रिझल्ट आपल्याला लवकर येणार आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाणीही दिसेल, किती लागेल काय लागेल सर्व काही तुम्हाला मित्रांनो याच्यात दाखवलं जाईल. आता जेमतेम म्हणजे अशी गोष्ट आहे की यांचं जे म्हणणं आलं की आपण इथं आपण का म्हणतात त्याला इंजिनियराकडून स्ट्रक्चर काढलेलं आहे, हा पॉईंट आपल्या इथे येतो. पण मग मी म्हटलं बा बोर मारल्यानंतर तुम्ही इंजिनियरकडून परत स्ट्रक्चर काढून तुम्ही तुमचं थोडंसं नियोजन मागं पुढं करू शकता, कारण आपण पॉईंट सरकू शकत नाही मित्रांनो, जिथं आपला योग्य पॉईंट वाटला तिथंच. आणि हां, आता माझा एक दुसरा एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे मित्रांनो. मला अगोदर काही शेतकरी मित्रांना कमेंट केल्या की भाऊ तुम्ही पाणी पाहून चप्पल बघता किंवा पाणी काढून. मित्रांनो दोन्ही पद्धती चांगल्या आहेत, ज्याच्या त्याच्या हिशोबानं जी ती ज्याला जी योग्य वाटेल ती योग्य आहे. पण असं नाही म्हणायचा उद्देश आपला की बा चप्पल घातल्यानंच पाणी लागेल किंवा नाही घातल्यानंच. मित्रांनो ह्या चपलीचा फायदा असा आहे, मला तुम्हाला सांगतो मी की मी जर चप्पल घातली किंवा चप्पल नाही बी घातली तरी पाणी लागणार आहे आणि चप्पल घातली तरी पाणी लागणार आहे. त्याचा मागचा उद्देश सांगतो तुम्हाला, हेतू अर्थिंग करंट वगैरे काय नसतात मित्रांनो, फक्त तुमचा अनुभव दांडगा लागतो त्यासाठी. याच्यात काय असतं माहिती आहे का मित्रांनो, ते हे ज्यावेळेस तुम्ही पाणी बघता ना तर त्यावेळेस चप्पल जर असली, बारीक बारीक जर झरे असले तर ते तुम्हाला तुमच्या याच्या ना म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने बघता त्या पद्धतीवर थोडासा त्याला वेळ लागतो, तर त्याच्यामुळं बारीक झऱ्यावर ते दाखवत नाही. आणि जर समजा एखादा चांगला झरा पायाखाली आला तर आपली जी बी आपण म्हणजे पाणी पाहण्यासाठी वस्तू घेणार आहे. मित्रांनो चपलीचा फायदा असा होतो की जेमतेम ज्यावेळेस तुम्ही समजा आता चप्पल समजा घातलेली आहे तर जो मोठा पदर आहे तो तुमच्या पायाखाली आल्यानंतर तुमचे कॉईन, नाणे, नारळ, त्याच्यानंतर त्याला काय म्हणतो आपण रॉड वगैरे जे काही रिफ्लेक्शन तुम्हाला द्यायचं ते देणारच झाले मित्रांनो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्यावेळेस तुम्ही चप्पल नाही घातली तर त्यावेळेस मग ते तुम्हाला छोटे झारे, त्याच्यानंतर कोरडे पाकळी दोन्ही बी लागू शकतात. असं नाही की मोठेच पदर लागतात, मोठे बी लागतात पण लहान लवकर लागतात. आता इथं आपण नारळावर बघतोय, नारळाचं रिफ्लेक्शन येतं आहे की मित्रांनो नारळ इथं उठते. आता काही लोक मित्रमंडळी म्हणतात की बाबा बोटानं उचलतात, ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार ज्याला जे बोलायचं ते ते बोलू शकतं, पण लोकांकडे लक्ष देऊन काही फायदा नसतो राहत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला समजायचं ते समजून घेतील मित्रांनो.
नारळाचं गणित असं आहे मित्रांनो, नारळ बी सक्सेसच आहे. फक्त भानगड काय असते माहिती आहे का, त्याचा अनुभव आल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट म्हणता येणार नाही की बा 100% सक्सेस आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यावा लागेल. ज्याच्या त्याच्या हिशोबानं जो तो ज्याच्यावर अनुभव आला तो त्याच्या हिशोबानं सांगतो. काही मित्रमंडळी रॉडवर बघतात, त्यांना रॉडवर अनुभव आलेले आहेत, रॉडवर त्यांचा रिझल्टही चांगला आहे. तसे लोक सांगतात की रॉडवर माझा पॉईंट म्हणजे 100% चांगला जातो. तर हे ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार असतो मित्रांनो. तर मला इथं हे लागलेलं आहे.
मित्रांनो, आज मी परत Vashim जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगर किन्ही या गावी आलो आणि या गावी आपले 2-4 वर्ष अगोदर भरपूर पॉईंट झाले. काही पॉईंटला भरपूर प्रमाणात पाणी लागलं, काही पॉईंटला समप्रमाणात लागलं. पण सध्याचं तात्पर्य सांगायचं म्हटल्यावर इथलचं जे आता हे गडीची जागा असल्या कारणाने थोडं नरमच लागणार आणि केसिंग पण थोडा शिल्लकच लागणार आहे. पण दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे इथं दोन झऱ्याचं पाणी लागणार आहे. पहिला जो झरा लागणार आहे यांना 20 ते 40च्या मधात लागणार आहे आणि दुसरा जो लागणार आहे 270 ते 80 दरम्यान लागणार, म्हणजे जेमतेम 300 फुटापर्यंत 1 ते 1.25 इंचीपर्यंत पाणी लागेल अशी अपेक्षा आहे. आणि सध्याच्या घडीला पाणी म्हणजे पावसाळा चांगला असल्या कारणानं 20-25 फुटाचं जे काही पाणी लागणार आहे तर ते सुरुवातीला यांना जास्त लागेल किंवा दबत चालेल, कारण नरम याच्यात पाणी एक तर लागताना जास्त लागतं, नाही तर कमी लागतं.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.